जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाश येथे हामे घेर रेहनारा या गुजर समाजाचा उपक्रमासाठी, प्रकाशा येथे बैठक संपन्न. मा अन्नपूर्णा माता मंदिर प्रांगणामध्ये अभिजीत मोतीलाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीला विकासो माजी अध्यक्ष हरी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप चौधरी, माधव पाटील, मुकेश पाटील कोरीट, प्रवीण पाटील सुजालपूर, महेंद्र पाटील तळवे, संदीप पाटील कलमाडी आदींसह शेकडो समाज बांधव उपस्थित होते. 8 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या कार्यक्रमासाठी अभिजीत पाटील यांनी सांगितले की, आपण सर्व समाजबांधव आपल्या पूर्वजांच्या पुण्याईने सातपुडा पर्वतरांगा, तापी आणि गोमाई नदीच्या सुपीक आणि निसर्गरम्य परिसरात जन्मलो आणि प्रगती केली. भविष्याच्या पाऊलखुणा ओळखणारा आपला समाज आहे. आपल्या पूर्वजांनी उत्कृष्ट शेती करून समाजाचा पाया रचत असताना कुटुंब नियोजन, मुलांसोबत मुलींना समान दर्जाचे शिक्षण, सामाजिक व व्यावहारिक जीवनात शिस्त, समाजाने ठरवलेल्या चालीरीतीचे काटेकोर पालन केले, असे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन आदर्श समाज निर्माण करणारा आपलाच लेवा पाटीदार समाज आहे. आज समाजाची असंख्य मुलं, मुली जगात आपलं नावलौकिक कमवत आहेत. समाजाच्या या प्रवासात प्रत्येक पिढीने वर्तमान परिस्थिती आणि भविष्यातील आव्हाने ओळखत आपली जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडलेली आहेत. विशेष म्हणजे समाजाच्या या जडणघडणीत प्रत्येक पिढीतील महिलांनी सिंहाचा वाटा उचलला आहे. म्हणून भविष्यातील समाजासमोर येणाऱ्या अडचणीवर मात करण्याची नैतिक जबाबदारी आत्ताच्या तरुण पिढीच्या खांद्यावर आलेली आहे. सध्या समाजामध्ये असंख्य प्रश्न भेडसावत सावत आहे. त्यात म्हणजे शेतकरी नवरा नको, गावाकडे आणि आई वडिलांसोबत राहणारा नवरा मुलगा नको, मुलगा नोकरी करतो परंतु तो अल्पभूधारक असेल असा नवरा मुलगा नको, मुलींची नक्की अपेक्षा काय हेच नेमके लक्षात येत नाही. बाहेरगावी नोकरी निमित्ताने वास्तव्यात असलेल्या मुलांच्या वृद्ध आई वडिलांचे भविष्य काय? ग्रामीण भागात मोबाईल व इतर व्यसनांमुळे भरकट चाललेल्या तरुणाईचे काय? गावोगावी तिशी पार केलेल्या अविवाहित तरुणांच्या वैवाहिक जीवनाचे काय? असे असंख्य प्रश्न समाजाने गांभीर्याने घेणे हे निश्चितपणे काळाची गरज आहे. हे प्रश्न कितीही अवघड वाटत असले तरी बऱ्याच अंशी याची उत्तरे आपल्याला गावाकडे राहत असलेल्या तरुण समाज बांधवांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाने व वागण्याने सिद्ध करून दाखवलेली आहे. गावाकडे राहणाऱ्या या तरुण मित्रांनी काय सिद्ध केले? उच्चशिक्षित तरुण उत्कृष्ट शेती करून सुखी आणि समाधानी आहेत. गावाकडे राहून शेतीसोबत व्यवसाय करून देखील उत्कृष्ट कार्य करणारी शेकडो उदाहरण आहेत. आयुष्य जगत असताना आईवडील किंवा सासू सासरे यांच्यासोबत एकत्र राहून सुखाने व समृद्धीने चालणारे परिवार देखील बघायला मिळतात.
शहरातील नोकरी सोडून गावाकडेच आयुष्य जास्त सुखाचे आहे, असा निर्णय घेऊन परतलेले असंख्य तरुण जोडपे देखील आदर्श घालून देत आहेत. शेतकरी नवरा पाहिजे हे धोरण स्वीकारणाऱ्या मुली व तिच्या आई वडिलांनी घेतलेला निर्णय योग्य होता, हे सिद्ध करून दाखवणारे असंख्य परिवारात समाजात आहेत. उच्चशिक्षित मुली ग्रामीण भागात राहणाऱ्या आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून पारिवारिक व सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडून आपला संसार यशस्वीपणे करीत आहेत. सुनेला मुलीप्रमाणे वागणूक देऊन तिला सक्षम करणारे सासू सासरे देखील आहेत. अशा असंख्य सकारात्मक तरुण परिवाराचा आदर्श डोळ्यासमोर असताना नकारात्मक विषयाची जास्त चर्चा होत असल्याने नैराश्याचे वातावरण अनेक परिवारांमध्ये निर्माण होताना दिसते. म्हणून आपल्याच गावाकडे राहणाऱ्या तरुण परिवारांच कौतुक करण्यासाठी, त्यांचा आदर्श घेण्यासाठी व येणाऱ्या समस्यांवर विचार मंथन करण्यासाठी बैठक झालीच पाहिजे, असा मतप्रवाह समाजात तयार होत आहे. ज्येष्ठांचा आशीर्वाद, समाज बांधवांचे पाठबळ सोबत आहे या अपेक्षेने तसेच आपणच आहोत आपल्या भविष्याची शिल्पकार ही भूमिका घेऊन हा कार्यक्रम आयोजित करीत आहोत. तरी सर्व समाज बांधवांनी 8 फेब्रुवारी शनिवारी रोजी दुपारी 3 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे असे आवाहन करण्यात आले. प्रकाशा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सध्या शेतकरी परिवारांच्या समोर असंख्य अडचणी उभ्या आहेत. त्यात शेतकरी मुलांचे लग्नाचा प्रसंग असेल किंवा गावाकडे राहणारे वृद्ध आईवडिलांचा विषय असेल किंवा या व्यतिरिक्त देखील शेतकरी परिवारांच्या समोर असंख्य अडचणींच्या बाबतीमध्ये चर्चा होत असताना दिसते. परंतु यावर मार्ग काढण्यासाठी आपल्याच परिसरातील समाजातील असंख्य शेतकरी परिवार असे आहेत, असंख्य मुली अशा आहेत ज्यांनी शेतकरी परिवारामध्ये सोयरीक केली आणि समाजाचे असंख्य प्रश्न याच शेतकरी परिवाराने सोडवलेले आहेत. आणि म्हणून एक सकारात्मक वातावरण तयार होण्यासाठीच्या दृष्टिकोनातनं आम्ही भूमिपुत्र हे परिसरातील सर्व तरुण दाम्पत्यांनी मिळून हामे घेर रेहनारा हा कार्यक्रम पाटीदार समाजाच्या लोकांसाठी आयोजित केलेला आहे. माझी समाजातील सर्व बंधू भगिनींना हात जोडून नम्र विनंती आहे की आपण दिनांक 8 तारखेला प्रकाशा येथील अन्नपूर्णा माता मंदिर प्रांगणामध्ये हा भव्य असा कार्यक्रम समाज बांधवांचा गुणगौरव करण्यासाठी होणार आहे. भविष्यातल्या अडचणींच्या बाबतीमध्ये देखील विचारमंथन व्हावं हाच दृष्टिकोन या कार्यक्रमाचा आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने भगिनींनी, बंधूंनी, ज्येष्ठांनी, तरुणांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांचा उत्साह वाढवावा आणि एक सकारात्मक दृष्टिकोन संपूर्ण समाजामध्ये, शेतकरी परिवारांमध्ये निर्माण करण्यासाठी मदत करावी, हे आवाहन आम्ही भूमिपुत्राच्या सर्व सदस्यांच्या वतीने करतो.